बऱ्याच वेळा असं वाटतं ना की शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट केलं पाहिजे आणि कधी कधी वाटतं नको, आपली FD केलेली बरी, आणि कधी वाटतं सोन्यामध्ये गुंतवणूक करूया, पण कळत नाही ना की कधी, कुठे आणि किती इन्व्हेस्ट केलं पाहिजे. हे कन्फ्युजन करण्यासाठीच आपण आज बोलणार आहोत. नमस्कार, माझं नाव गौरी गोडाळे. मी CA आहे आणि एक म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर म्हणून पुण्यातनं काम करत आहे. ICICI प्रुडेन्शियलच्या ॲसेट ॲलोकेटर फंड ऑफ फंडबद्दल आपण आज बोलणार आहोत. असेट ॲलोकेशन म्हणजे नेमकं काय, तर पैसे एकाच असेट क्लासमध्ये न इन्व्हेस्ट होता वेगवेगळ्या असेट क्लासमध्ये इन्व्हेस्ट होतात, जसं की इक्विटी, डेट आणि गोल्ड. हे करण्याचा उद्देश डायव्हर्सिफिकेशन, कारण जेव्हा इन्व्हेस्टमेंट वेगवेगळ्या असेट क्लासमध्ये होते तेव्हा फंडची वोलॅटिलिटी कमी होते आणि बेटर रिटर्न्स मिळू शकतात. ICICI Prudential asset allocator fund हा त्यांच्या इन हाऊस मॉडेलवर बेस्ड आहे, जो डायनॅमिकली असेट ॲलोकेशन करत असतो, म्हणजेच इक्विटी, डेट आणि गोल्डचं प्रपोर्शन चेंज करत असतो. हे नेमकं कसं होतं, तर फंड मॅनेजर शेअर्स किंवा बॉन्ड मार्केटमध्ये इन्व्हेस्ट न करता ICICI प्रुडेन्शियलच्याच म्युच्युअल फंड स्कीम्समध्ये इन्व्हेस्ट करतो. अशा म्युच्युअल फंड स्कीम्सला आपण फंड ऑफ फंड म्हणतो, कारण एक म्युच्युअल फंड स्कीम अनेक म्युच्युअल फंड स्कीम्समध्ये इन्व्हेस्ट करत असते. ICICI Prudential asset allocator fund December 2003मध्ये launch झाला आणि आता त्याचा टोटल AUM आहे 22,000 कोटीच्या घरात. आता बोलूया फंडच्या परफॉर्मन्सवर. 31 ऑगस्ट 2024पर्यंत 5 वर्षाचा कंपाऊंडेड रिटर्न बघितला तर तो आहे 15.21% आणि बेंचमार्कचा रिटर्न आहे 14.73%. आणि फंडच्या सुरुवातीपासून बघितलं तर फंडने रिटर्न दिला आहे 12.73% आणि बेंचमार्कचा रिटर्न आहे 11.30%. यावरनं हे कळतं की जर फंड लॉन्च झाल्या झाल्या कोणी 1 लाख रुपये इन्व्हेस्ट केले आहेत तर त्याची व्हॅल्यू आज 11 लाखाच्या घरात आहे. यावरनं हे कळतं की असेट ॲलोकेशन करून फंड बेटर रिटर्न्स देऊ शकतो आणि रिस्कही इफेक्टिव्हली मॅनेज करता येते. मग प्रश्न येतो की हा फंड नेमका कोणासाठी? तर हा फंड अशा इन्व्हेस्टर्ससाठी आहे ज्यांना आपला पोर्टफोलिओ डायव्हर्सिफाय करायचा आहे, ज्यांना आपल्या पोर्टफोलिओमध्ये इक्विटी, डेट आणि गोल्डचं एक्सपोजर वाढवायचं आहे. असे इन्व्हेस्टर्स ज्यांना प्रोफेशनली मॅनेज केलेले फंड्स पाहिजे आहेत आणि जे असे फंड्स ज्याच्यात डायनॅमिकली रिॲलोकेशन होत राहत असतं. Investors ICICI Prudential asset allocator fund of fund नक्की कन्सिडर करू शकतात, कारण हा वन स्टेप सोल्युशन आहे 3 असेट क्लासमध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठी. तसंच असेट ॲलोकेशन हा एक प्रोडक्ट खूप चांगला आहे लाँग टर्ममध्ये वेल्थ क्रिएट करण्यासाठी. बट कुठलाही डिसिजन घेण्याआधी आपल्या म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटरला नक्की कन्सल्ट करा. Thank you.